जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर ना बाहेर मस्त पाऊस पडतो, त्यातल्या त्यात घरी अंडी देखील उकडली होती. तर म्हटलं चला आजीच्या पद्धतीने ना अंड्याचं झणझणीत असं कालवण करूया, ज्याला अंड्याची आपण आमटी म्हणू शकतो, अंड्याचा रस्सा. पण आज त्या भाजीमध्ये एक ना भन्नाट असा ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे आजी ना माझी जो गावाकडे मसाला वापरायची अशी एक रुपयाची लाल कलरची छोटी पुडी यायची. तर मी त्या मसाल्याचं नाव तुम्हाला नंतर सांगेल. मटन चिकन अंड्यामध्ये ती यूज करायची. आणि आम्ही कधी पण उन्हाळ्या उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गावी गेलो ना, पप्पांना तो मसाला प्रचंड आवडायचा. त्यामुळे आम्ही ना असे एक एक रुपयावाले पॅकेट्सचे असे दोन तीन पॅकेट्स आणायचो, म्हणजे ते आम्हाला वर्षभर पुरायचे. चिकन मटन अंडी कोणत्याही रस्स्यामध्ये आम्ही यूज करायचो. आणि तो मसाला आज मला इथल्या दुकानांमध्ये दिसला, तर म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि चिकन मटन तर आज आणलं नव्हतं, पण अंडी होती, तर म्हटलं ह्याच अंड्याची आमटी करूया, ती पण माझ्या आजीच्या पद्धतीने. तर जास्त बोलत न बसता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, अंड्याचं झणझणीत कालवण करण्यासाठी ना मी इथे टोप घेतलाय, लंगडी टोप ह्याला म्हणतात आमच्याकडे, आईने दिलेला मला, तर आता पहिल्यांदाच वापरते येतो. तर त्याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे मी तेल ॲड करते. तेल जरा जास्त लागतं आहे आमटीला, जेणेकरून तर्री मस्त येते. थोडंसं जिरं टाकणार आहे, ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी देखील चालेल. जिरं चांगलं फुलू द्यायचं आणि त्याच्यामध्ये मी एक हिरवं वाटण ॲड करते. तर ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचा वापर केला आहे. पाणी न टाकता वाटलेलं वाटण आहे ते. तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता दहा ते पंधरा दिवसांसाठी, आणि फ्रीज नसेल तरी देखील हे वाटण ना पाच ते सहा दिवस स्टोअर राहतं. आता हे वाटण टाकल्यावर ना हे बघा, ह्याने सगळं तेल ॲब्झॉर्ब केलेलं आहे. सो अजून तेल ॲड करण्याची काहीच गरज नाही आहे. जसं जसं तळतं ना हे वाटण, बाजूला तेल सुटायला लागतं. तर आता ना हे वाटण आपण दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर परतून घेऊया, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. आणि हे वाटण तळताना ना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे जास्त लाल करायचं नाही, नाहीतर आपल्याला आमटीच्या वर असं पोहून येतं हे वाटण. तर हे बघा, ह्याला थोडासा लालसर कलर यायला लागला ना की ह्याच्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले ॲड करायचे. तर अर्धा चमचा हळद ॲड करते मी. आमचा घरगुती मसाला एक चमचा, कारण वाटणात देखील मिरच्या आहेत त्यामुळे मी मसाला कमी टाकते. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर टाकू शकता. आमची घरचीच मिरची पावडर आहे ती मी ॲड केली आहे. आणि हा बघा, हा जो मसाला आहे ना घरकुल मटन मसाला, मटन मसाला लिहिलं आहे पण सगळ्या ठिकाणी तो वापरतात. तर मी ही अख्खी पुडी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि अंडी मी उकडून घेतलेत पाच, ती देखील ह्याच्यामध्ये ॲड करायचे. कट्स मारून घेतलेत मी अंड्याला, व्यवस्थित असं मिक्स करायचं हे.
आणि गॅस बारीकच ठेवायचा हा हे करताना. आणि आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला आमटी किती जाड हवी आहे, किती पातळ हवी आहे ना, त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड ऑन करू शकता. तर आता मी इथे दो तीन माणसांसाठीच करते ना, त्यामुळे मी पाणी थोडंसं एक ग्लासभर ॲड करते. हे बघा म्हणजे जसं की मी सांगितलं, तुम्हाला रस्सा ना जास्त घट्ट हवा असेल ना तर पाणी कमी ॲड करा, किंवा जास्त पातळ हवा असेल ना तर पाणी जास्त ॲड करा. मी आता इथे ग्लासभर पाणी ॲड केलं आहे because दोघांसाठीच आमच्यासाठी आहे. तर ना जसं जसं उकळेल तसं तसं हा रस्सा अजून जास्त घट्ट होतो. आणि हे बघा ना, इतका मस्त चरकन पाणी वर आलं ना, ते खूप जास्त टेस्टी लागतो हा रस्सा. तसंच ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण बटाटा, कांदा, टोमॅटो यूज करत नाही. तर मंडळी छान अशी आपली अंड्याची झणझणीत आमटी तयार आहे. बघू शकता तर्री किती मस्त आली आणि उकळून उकळून ना अजून जास्त चांगली लागते. तर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली अंड्याची आमटी रेडी आहे. आणि बघू शकता इतकी भन्नाट दिसते ना राव ही. बाहेर छान असा पाऊस पडतोय, त्यात गरमागरम अंड्याची आमटी आणि त्याच्यात ना मस्त अशी चपाती किंवा भाकरी चुरून खायची, अजूनच भन्नाट लागते राव. मला असं काला करून खूप जास्त आवडतं खायला कोणत्याही आमटीमध्ये. तुम्ही कोण कोण असं काला करून खाता मला नक्की कमेंट करून कळवा. आणि इव्हन भातासोबत सुद्धा छान लागते. जर भातासोबत खायची असेल ना थोडी जाडसर करायची म्हणजे छान लागते थोडी. आणि मस्त अशी झणझणीत दिसते बघा ना. तर नक्की घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.